मैत्रेय कंपनीत पैसे अडकून पडलेल्या हजारो गुंतवणूकदारांनी आज भर पावसात नाशिकमध्ये मोर्चा काढला. मैत्रेय गुंतवणूकदार संघटनेच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात आलाय. राज्यातल्या 27 लाख लोकांचे 2800 कोटी रुपये या कंपनीमध्ये अडकून पडले आहेत. हे पैसे परत मिळावे अशी मागणी गेल्या अनेक दिवसांपासून करण्यात येते. या कंपनीच्या अनेक मालमत्ता सरकारने यापूर्वीच जप्त केलेल्या असून वर्षभरानंतरही पैसे न मिळाल्यानं गुंतवणूकदार हतबल झाले आहेत.
लोकांनी येऊन याच्या अगोदर निवेदन दिली, त्याच्यानंतर 100-200 लोकांनी येऊन निवेदन दिली, परंतु प्रशासनातर्फे आणि कंपनीतर्फे कुठल्याही प्रकारची याच्यावरती दखल न घेतल्यामुळे आज हा हजारो लोकांचा मोर्चा मी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ह्या मैत्रेय उद्योग परिवारामध्ये जवळपास 2800 करोड 27 लाख कस्टमर लोकांचे अडकून पडलेले आहेत. नुसत्या ह्या नाशिक जिल्ह्याचा जर कधी विचार केला आपण तर नाशिक जिल्ह्यामध्ये 450 करोड रुपये आज घेणे आहेत. तर त्याच्यासाठी आमचं म्हणणं हेच आहे प्रशासनाला की लोकांचा पैसा लवकरात लवकर दिला गेला पाहिजे. जर कंपनीच्या प्रॉपर्टीच्या ह्या प्रशासनाकडे जर असतील किंवा कंपनीकडे काही असतील तर त्या लवकरात लवकर विका आणि लोकांचा पैसा द्या.